किती सुगंधी आणि सुंदर फुलं आहेत बघा बरं. ही आहेत माझ्या बागेतली गुलाबाची फुलं. त्यासाठी ह्याच्या सगळ्या पाकळ्या मी काढून घेते. या पाकळ्या आपण आता मोजून घेऊत. दीड वाटी पाकळ्या झाल्या. या पाकळ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात. बघा ह्याच्यामध्ये धुतल्यानंतर किती कचरा येते. आता पाकळ्यांच्या निम्मी साखर, म्हणजे आता दीड वाटी पाकळ्या त्याच्या निम्मी साखर म्हणजे पाऊण वाटी साखर यामध्ये घालायची आणि हाताने या पाकळ्या आपल्याला रगडून घ्यायच्यात. साधारणपणे पंधरा दिवसामध्ये हा गुलकंद आपला मुरेल आणि खाण्यायोग्य होईल. त्याचा छान पाक तयार होईल. काचेच्या बरणीमध्ये हा गुलकंद भरून ठेवूत.